कारण कोकण म्हटल्यावरती थोडंसं एक अ, भीती सारखं आहे. बट येस यार, भीती म्हणजे असं नाही, तुम्ही जर छान राहताय तर मग उगीच असं नाव ठेवायचं काही नाहीये. आणि अ, पण ते एक असं ना लहानपणापासून ऐकलंय की कोकणातले लोक आणि ऑल सगळं तर माहोल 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 या.
माहोल. रात्री माहिती का, आम्ही फिरायला निघालेलो एकदा आणि कोणीतरी आठवण काढली त्या सिरियलची, रात्रीचं खेळ चाले, आणि साडेआठ नऊ वाजलेले. आम्हाला माहिती त्या सिरियलची आठवण काढली ती एक आहे आणि कोणीतरी कोकणाचं ते जादू टोण्याचा विषय काढलेला. आम्ही तिथून जे पळालो डायरेक्ट घरी एकदम.
माझी हाईटचाच इश्यूज आहेत आणि मला असं वाटतं की माझ्या आधी मागच्या जर्नीमध्ये पण असेच अ, काही हिरोज माझ्या वाट्याला आले होते, त्यांना असे पाठ वगैरे ठेवून खाली ऍक्ट करायला लागले.
हिला पहिल्याच गाण्यामध्ये एवढं फेमस व्हायचंय गाईस की तिला असं वाटतं पहिल्याच गाण्यामध्ये तिचे वन मिलियन फॉलोअर झाले पाहिजे.
बट
दोघांचं as a pair म्हणून एक नवीन गाणं आलं आहे, तर काय सांगाल या गाण्याबद्दल आणि तुम्हा दोघांची निवड कशी झाली? दो- दोघं एकमेकांना जेव्हा भेटलात तेव्हा तुमची ओळख कशी झाली?
अं, गाण्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर मी प्रचंड एक्सायटेड आहे, कारण अं, मी जी गाणी करतो ती गाणीच रोमॅन्टिक असतात मुळात, आणि त्याच्यामधलं कोकणमध्ये शूट करणं म्हटल्यानंतर ते म्हणतात सोने पे सुहागा. अं, तर हे गाणं जे आहे ते जवळपास दोन ते अडीच महिन्यांपूर्वी कोकणला शूट केलं गेलं आणि अं, प्रचंड सुंदर गाणं सुंदर होतं, त्याच्यानंतर तो व्हिडिओ पण प्रचंड सुंदर झालाय. त्याच्यामुळे प्रत्येकाने बघावं आणि अं, तुम्हा तुमच्या मित्रांनाही रेफर करावं आणि मैत्रिणींनाही रेफर करावं असं गाणं आहे.
काय सांगशील, कसा एकंदरीत एक्सपिरियन्स होता आणि विश्वास सोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
ओ my God, actually विश्वास अ, जेव्हा विश्वासचं कास्टिंग झालं असं मला कळलं की विश्वास खरं तर अ, माझी हाईट तुम्ही बघू शकता. सो मला मी शोधत होते की मला माझ्या हाईटच्या पेक्षा थोडा वरचा मुलगा हवा होता आणि लिटरली जेव्हा मला कळलं, माझ्या डोक्यात आधीपासूनच होता तो की, बट सगळ्या गोष्टी जुळून येईपर्यंत थोडा वेळ लागतो आणि फायनली कळलं की विशूच करतोय. सो आता विश विश्वासवरनं विशू झाले, त्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल तर कळलंच असेल. बट पहिल्यांदा तर विश्वाससोबत करायचं म्हटलं तर भयंकर टेन्शन आलं होतं खरं तर. आणि सेटवरती आम्ही, मला असं वाटतं की अं, एकत्र ट्रॅव्हल केलं, बट मला असं वाटतं की आम्ही डायरेक्ट सेटवरती बोललो. त्यामुळे विश्वासची इतकी गाणी आलेत आणि ऑफकोर्स इतकी टॉप गाणी आहेत, मराठी सॉंग्स आहेत, मी स्वतः रील्स केलेत त्याच्या गाण्यावरती. सो आता त्या माणसासोबत गाणं करायचं तर प्रचंड दडपण होतं. बट मला वाटतं की त्याने खूप सांभाळून घेतलं सगळ्याच गोष्टी, अं, सगळ्या सीनला सांभाळून घेतलं आणि सीन चालू व्हायच्या आधी मला सांगायचं असं करायचंय तुला, असं करायचं आहे तुला. सो येस, नर्वसनेस तर अं, काय
ऍक्च्युली मुळात माहिती आहे का, हिने ऑलरेडी प्रोजेक्ट केलेले आहे, असा काही विषय नाही की ही खूपच नवखी होती म्हणून. अं, तिला फक्त एकदा सांगितल्यानंतर ती लगेच ग्रास्प करायची आणि त्याच्यामुळे मला एवढं डिफिकल्ट गेलं नाही तिच्यासोबत काम करणं.
त्याच्यामुळे येस.
म्हणजे गाण्याव्यतिरिक्त रील्स वगैरे बनल्या का तुमच्या काही?
प्रचंड रील बनवल्या. मी वाट बघतोय की मी त्या रील्स टाकू कधी. मला आज टाकायची होती, पण आज आपल्याला आपलं कॉन्टेंट टाकावं लागेल. प्रचंड रील केलेल्या आहेत त्या, माझ्या फीडवर तुम्हाला बघायला मिळेल पुढच्या आठ दहा दिवस. तू बनवलाय का काही?
हा, मी ऍक्च्युली सेटवरच बनवले, जे विशूसोबत बनवले तेच आहेत माझे. कारण अ, खरंच मला वाटतं की त्या ह्या फील्ड विषयी किंवा ह्या प्रोजेक्ट विषयी किंवा ह्या सगळ्या जर्नीविषयी विश्वासला माझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स होता. सो त्याला माहिती होतं की काही गोष्टी खरंच गरजेच्या लागतील आणि मला असं वाटतं की प्रमोशन झाल्या सगळ्याच गोष्टी येतात. सो तो प्रिपेअर्ड होता आणि मग मी पण बघत होते तो काय काय करतोय. सो मग त्याच्याच रीलमध्ये जॉईन केलं स्वतःला. <laughs> येस.
बरेच शूटिंग इतकी छान ठिकाणी झाली आहे, तिथला काही एक्सपिरियन्स किंवा कोकणातला तिथला काही एक्सपिरियन्स, हॉरर वगैरे काही झाला का, काही प्रँक वगैरे करण्याचा प्रयत्न?
ऍक्च्युली प्रँक वगैरे नाही, बट रात्री माहिती का आम्ही फिरायला निघालेलो एकदा आणि कोणीतरी आठवण काढली त्या सिरियलची, रात्रीचं खेळ चाले, आणि साडेआठ नऊ वाजलेले. आम्हाला माहिती त्या सिरियलची आठवण काढली ती एक आहे, आणि कोणीतरी कोकणाचं ते जादू टोण्याचा विषय काढलेला. आम्ही तिथून जे पळालो डायरेक्ट घरी, एकदम डायरेक्ट रिसॉर्ट मध्ये.
मला खरं तर जेव्हा कळलं की आम्ही कोकणात शूट करतोय तेव्हाच मला खूप टेन्शन आलं. तर कारण कोकण म्हटल्यावरती थोडंसं एक अ, भीती सारखं आहे. बट येस यार, भीती म्हणजे असं नाही, तुम्ही जर छान राहताय तर मग उगीच असं नाव ठेवायचं काही हे नाहीये. आणि अ, पण ते एक असं ना लहानपणापासून ऐकलंय की कोकणातले लोक आणि आल्यावर सगळं तर माहोल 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 या.
माहोल.
<laughs> सो येस, आम्ही सकाळी रा- आम्ही रात्री सगळेजण जायचो खाली राऊंड वगैरे मारायला, तेव्हा काही ना काहीतरी टॉपिक्स निघायचे. आणि मला असं वाटतं की अ, जिकडे आम्ही राहत होतो तिकडे एक पॉझिटिव्हिटी होती, तिकडे असं काही मला हॉरिबल वाटलं नाही खरं तर. बट येस,
नाही, मुळात मुळात कोकणातली लोक, कोकणी लोक खूप छान आहेत, साधी भोळी, पण तिथल्या स्टोरीज हॉरर आहेत असं म्हणायचं इथे.
ऍक्च्युली येस, <laughs> असं असं मला सांभाळून घेतो.
वा.
बरं, अ, गाणं खूप छान आहे, खूप चांग चांगल्या प्रकारे शूट झालं. तुमच्या पेअरला कुठेतरी आता ओळखलं जातंय, छान छान म्हटलं जातंय, कमेंट्स वाचल्या आहेत का किंवा काय एकंदरीत फ्रेंड्स अँड फॅमिलीकडून रिॲक्शन?
खूप सुंदर कमेंट आलेल्या आहेत, खूप अ, सुंदर प्रतिसाद आलेला आहे प्रेक्षकांचा. अ, महत्वाची गोष्ट ही की जेव्हा माझ्या अ, घरच्यांनी हे गाणं बघितलं अ, तेव्हा माझे घरचे म्हणाले, यार पहिल्या वेळेस ऍटलिस्ट तुझ्या हाईटची मुलगी बघितली विश्वास गाण्यासाठी. <laughs> त्याच्यामुळे हिची हिची हाईट खरंच चांगली आहे आणि अल्बम इंडस्ट्रीमध्ये माझी हाईट ऍक्च्युली सगळ्यात जास्त आहे, सरळ सांगायचं म्हटल्यानंतर. एवढी हाईट कुणाचीच नाही अल्बम इंडस्ट्रीमध्ये. आणि त्याच्यामध्ये अ, अशी मुलगी भेटणं गाण्यासाठी म्हटल्यानंतर ते सोने पे सुहाग आहे. त्याच्यामुळे जोडी छान जमली होती गाण्यासाठी.
येस.
तुला काय वाटतंय हाईट बद्दल?
मला खरं तर खूप प्रश्न पडला होता, कारण मला माझी हाईटचाच इश्यूज आहेत आणि मला असं वाटतं की माझ्या आधी मागच्या जर्नीमध्ये पण असेच अ, काही हिरोज माझ्या वाट्याला आले होते, त्यांना असे पाठ वगैरे ठेवून खाली ऍक्ट करायला लागले. बट येस, विश्वास विश्वासला जेव्हा मला कळलं की विश्वास करतोय, त्यामुळे मी एक असा अ, श्वास सोडला की येस, माझ्या हाईटचं कोणीतरी भेटलाय आणि अ, आम्ही गाणं करतोय. या.
Thank you so much. फक्त आता आता काय
अ, जाता जाता तुम्हाला सगळ्यांना सांगेल की ये लग- लगेच जा <laughs> युट्यूब चॅनलला, केपी फिल्म प्रोडक्शनला नक्की जा, गाणं बघा. गाण्याचं नाव आहे तुला पाहून मी. अ, गाणं खूप सुंदर झालंय गाईज. कोकणला शूट झालेलं हे गाणं अ, ऋषीबी आणि सोनाच्या आवाजामधलं आणि त्याच्यामध्ये काम केलेलं आहे मी आणि मनीषानी. लगेच जा, अ, गाणं नक्की बघा, आवडल्यास कमेंट करा आणि नक्की लाईक शेअर कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट ही की रील्स करा जास्तीत जास्त आणि आम्हा सर्वांना टॅग करा आणि खूप प्रेम द्या गाईज, खूप प्रेम.
ऑफकोर्स येस, सगळ्यांनी रील करा, कारण मला असं वाटतं की मी पण सगळ्यांच्या गाण्यावरती रील्स केल्यात यार. तर मला असं वाटतं की माझ्या गाण्यावरती जेव्हा रील्स होतील तेव्हा मी खूप एक्सायटेड आहे की कसे कसे रील्स होतील, काय काय होतील. त्यामुळे येस, सगळ्यांनी गाणं बघा, मजा करा, एन्जॉय करा यार. आणि मला असं वाटतं की एक मराठी माणूस एका मराठी माणसाला, एका मराठी माणसांना मोठे करू शकतो. सो मला वाटतं की येस, सगळ्या मराठी लोकांनी तरी.
हिला पहिल्याच गाण्यामध्ये एवढं फेमस व्हायचंय गाईस की तिला असं वाटतं पहिल्याच गाण्यामध्ये तिचे वन मिलियन फॉलोअर झाले पाहिजे, है ना?
Please, yes, of course, of course. मला वाटतं कोणाला नाही वाटणार वन मिलियन फॉलोअर्स म्हणजे कोणाला नाही वाटणार. But
But thank you so much guys, नक्की गाणं बघा.
yes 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 yeah thank you.
अं, तुला पाहून मी गाण्याचं नाव. Thank you so much.